पोषण अभियानांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार शासनाकडून मोबाईल. तर काय आहे अपडेट आणि कसा मिळणार मोबाईल की मागच्यासारखाच मिळणार बोगस मोबाईल, तर बघूया आपण व्हिडिओ, पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. पोषण अभियानांतर्गत निर्धारित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी हा मोबाईल मिळणार आहे. आणि नमस्कार सर्वांना, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात Smart PreSchool Education channel. तर तुम्ही खूप छान सपोर्ट देता, याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. तर बघा, आता केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार poshan abhiyan या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाची संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक अकरा सात अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर poshan abhiyan या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाची दिनांक एक आठ बावीस रोजी केंद्र शासनाने दिलेल्या सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार अंमलबजावणी करण्यास तसेच या कार्यक्रमांकरिता केंद्र व राज्य हिश्श्याच्या प्रमाणामध्ये ऐंशी वीस ऐवजी साठ चाळीस असा बदल झाल्याने त्या प्रमाणात सदर कार्यक्रम राबवण्यास संदर्भाधीन क्रमांक सात येथील दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता आपण पोषण अभियानाचा आणि पोषण ट्रॅकरचा काय संबंध आहे ते बघत आहे. तर बघा, पोषण अभियानांतर्गत निर्धारित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत असून त्यापैकी I C T म्हणजेच रिअल टाईम मॉनिटरिंग या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी सन दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांचेकरिता स्मार्ट मोबाईल फोन खरेदी करण्यात आले होते. सदर मोबाईल फोनची वॉरंटी संपुष्टात आली होती. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरिता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना मुंबई शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार जी ई एम प्रणालीवर निविदा प्रकाशित केलेली होती. त्यांना ज्या निविदा प्राप्त झाल्या त्या निविदा प्रक्रिया अंती N F Infotech Service Private Limited New Delhi यांचा प्रति स्मार्ट मोबाईल फोन व निविदेत नमूद केल्याप्रमाणे इतर साहित्याकरिता तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये त्रेपन्न पैसे एवढा निम्नतम दर प्राप्त झाले आहे. त्यानुसार उच्चस्तरीय समितीने दिलेल्या मान्यतेनुसार एल वन निविदाधारक N F Infotech Service Private Limited New Delhi यांच्याकडून Samsung galaxy A zero five S या मॉडेलचे मोबाईल फोन आपल्याला मिळणार आहेत. तर ह्या मोबाईलची किंमत आहे तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा तुम्ही. आणि हे तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये त्रेपन्न पैसे सर्व करांसहित आहे, म्हणजे G S T, C G S T सर्व. आणि त्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे, चार्जर वगैरे मिळणार आहे का ते पण बघूया आपण. तर तुम्ही इथे बघू शकता खरेदी करायच्या स्मार्ट मोबाईलची एकूण संख्या आहे एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये आणि प्रति स्मार्ट मोबाईल फोनची किंमत आहे तेरा हजार चारशे सत्तावन्न. तर ही एकूण खरेदीची किंमत आहे एकशे चौपन्न कोटी बहात्तर लाख सहासष्ट हजार चौपन्न रुपये. तुम्ही हिशोब करा, एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर आणि गुणेला तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये तेवढी येते का? तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जो मोबाईल देत आहे तो गावासाठी, जे गावाची पूर्ण कार्यक्षेत्राची लोकसंख्या असते आपली, त्याच्या जे कामकाज करावं लागतं आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये ते उत्तमरित्या करायला पाहिजे ते पोषण ट्रॅकरचं काम त्या मोबाईलने. नाही तर मग मागच्यासारखा बोगस मोबाईल दिला तर एकाच लाभार्थ्याला दोन तास लागतात भरायला, असं व्हायला नको, एवढंच माझं म्हणणं आहे. आता ह्या मुद्दा क्रमांक दोनमध्ये एक ते आठपर्यंत अटीवर शर्ती दिल्या आहे. तर आठ नंबरची अटी व शर्ती बघूया आपण. पुरवठादाराने राज्यस्तरावर कार्यालय सुरू करावे, तसेच निविदेत नमूद केल्याप्रमाणे जिल्हा स्तरावर सर्व्हिस सेंटर विहित कालावधीत सुरू करावीत. मोबाईलच्या सर्व्हिसिंगची सुविधा आवश्यक असल्यास सदर सुविधा पुरवठाधारक वॉरंटी कालावधीमध्ये कशा प्रकारे उपलब्ध करून देणार आहे याबाबतच्या मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी पुरवठाधारकासमवेत विचारविनिमय करून द्याव्यात. तर ही खूप महत्त्वाची टीप होती, कारण मोबाईलमध्ये जर काही त्रुटी आल्या तर त्याचं सर्व्हिस सेंटर म्हणजे वॉरंटी पिरियड असल्यामुळे सर्व्हिस सेंटर जिल्हा स्तरावर तरी राहणं आवश्यक असते. आणि ह्या बाकी पत्रामध्ये स्मार्टफोन संबंधी दिला आहे खर्च किती, केंद्राचं ऐंशी टक्के आणि राज्याचं वीस टक्के मिळून किती, तर हा सदर खर्च या पत्रामध्ये आहे. पण आपल्याला या खर्चाचं काही पडलेलं नाही, पण आपल्याला आपलं सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं शासनाला एकच म्हणणं राहील की जो कोणता मोबाईल देणार आहे तो स्मार्ट वर्क करणारा असावा, तेव्हाच सर्व अंगणवाडीचं स्मार्ट काम होईल. आता हा Samsung galaxy A zero five S mobile दोन तीन रेंजमध्ये उपलब्ध आहेत. तर आपल्याला जो मोबाईल मिळणार आहे कमीत कमी सहा जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनल स्टोरेज असलेला तरी असावा, तेव्हाच सर्व गावाचा डाटा त्याच्यामध्ये व्यवस्थित राहील आणि स्मार्ट वर्क करेल मोबाईल. तर एवढंच म्हणणं आहे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं शासनाला, नाहीतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या डोक्याला ताप झाल्याशिवाय या मोबाईलचा राहणार नाही. तर तुम्हाला काय वाटते याबद्दल कॉमेंट टाकायला विसरू नका.
आणि जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल ते आपल्या स्मार्ट प्रीस्कूल चॅनलवर नवीन असेल आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. आणि तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा माझे जे दादा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.